अंगणवाडी सेविका व मदतनीस लाडक्या बहिणींना तर अनुदान मिळाले, मग त्यांच्यासाठी राबवलेले ताईंचे काय? बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले होते, त्याचे अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत. काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले नाहीत. आपल्याला या न्यूजमध्ये लाडक्या बहिणींना तर अनुदान मिळाले, मग त्यांच्यासाठी राबवले ताईंचे केव्हा पैसे मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. डिसेंबरचा हप्ता मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झाली. चला तर आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कोणत्या जिल्ह्यात अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत किंवा कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळाले ते आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर बघा, या ठिकाणी लाडक्या बहिणींना तर अनुदान मिळाले, लाडक्या बहिणींना तर अनुदान मिळाले, मग त्यांच्यासाठी राबवलेले ताईंचे काय? बघा, प्रत्येकी ॲप्लिकेशनच्या मागे पन्नास रुपये देण्याचे आश्वासन दिले होते सरकारने. अजूनपर्यंत लाडक्या बहिणीचे ॲप्लिकेशनचं फॉर्म अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका यांना पैसे मिळाले नाहीत. बहीण ही योजना महिलांमध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर लाडकी बहीण ही योजना महिलांमध्ये अतिशय लोकप्रिय झाली आहे. आतापर्यंत या योजनेचे लाभार्थी महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा झाले आहेत. आता त्यांना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा होती ते आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पै अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली. काही जिल्ह्यामध्ये पूर्ण कंप्लीट झाले तर दोन तीन दिवसात ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नसेल तर त्यांना दोन ते ती तीन दिवसामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाणार आहेत. आता सहावा हप्ताही आला आहे त्यांच्या अकाउंटमध्ये, तरीही अंगणवाडी मदतनीस आणि सेविका यांना फॉर्म भरलेले पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही. दुसरीकडे मात्र या योजनेचा अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित आहेत. आता हे प्रोत्साहन भत्ता काही जिल्ह्यामध्ये देण्यात आले, काही जिल्ह्यामध्ये देण्यात आला नाही. त्यांना प्रत्येकी अर्जामागे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे शासनाने जाहीर केले होते. लाडके भाऊ योजनेत अंगणवाडी सेविका फॉर्म भरले त्यांचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही मिळाले आहे. तर बघा, लाडकी बहीण किंवा लाडके भाऊ योजनेत अंगणवाडी सेविका फॉर्म भरले त्यांचे पैसे अजूनपर्यंत मिळाले आहे. लाडकी बहिणीला सहावा हप्तासुद्धा, परंतु अंगणवाडी सेविकेला पन्नास रुपये प्रमाणे अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही. तर सहावा हप्ता आज पासून सुरुवात झाले, पैसे येण्यास सुरुवात झाले लाडकी बहीणच्या अकाउंटमध्ये. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर महिला मतदार आकर्षित करण्यासाठी शासनाने लाडकी बहीण जाहीर केले. या योजनेचे अर्ज भरण्याचे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, प्रवेशिका, ग्रामसेवक आदींना कामाला जुंपले. यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति अर्ज पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे जाहीर केले होते सरकारने. लाभार्थी महिलांना आतापर्यंत पाच हप्ते मिळाले आहे हप्ते मिळाले. आता या आठवड्यात त्यांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होईल. तर बघा, आता म्हणजे आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आज पैसे येण्यास सुरुवात झाले. तुम्ही तुमचं अकाउंट चेक करू शकतात. तरी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता अद्याप मिळाला नाही, त्यामुळे आता अंगणवाडी सेविकास रोष वाढू लागला आहे. तर बघा, अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही म्हणून त्यांनी त्यांच्या रोष वाढू लागला आहे. जिल्हा साडेनऊ लाख लाडकी बहिणींनी जिल्ह्यात अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, प्रवेशिका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्राद्वारे भरलेल्या अर्जापैकी साडेनऊ लाख महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत. प्रत्येकी अर्जासाठी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी अर्जासाठी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे मान्य केले होते. कोणत्याही तालुक्यात किती कोणत्या तालुक्यात किती अंगणवाडी सेविकांचे तालु तालुकानिहाय अर्ज? तर बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये नव्याण्णव नव्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस, फुलंब्री तालुक्यामध्ये अकरा हजार सहाशे एकावन्न, सिल्लोड तालुक्यामध्ये सोळा हजार एकशे सदुसष्ट, सोयगावमध्ये नऊ हजार चारशे बारा, कन्नडमध्ये बत्तीस हजार पाचशे चौऱ्याण्णव, खुलताबादमध्ये चौदा हजार सहाशे त्र्याण्णव, गंगापूरमध्ये तेवीस हजार आठशे साठ आणि वैजापूरमध्ये सोळा हजार एकशे अठ्ठेचाळीस आणि पैठणमध्ये अठरा हजार बा अठरा हजार एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे चौवेचाळीस हजार सेविकांना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील मिळून चार हजार अंगणवाडी सेविकांनी अर्ज भरण्याचे परिश्रम परिश्रम घेतले असून त्यांचे प्रोत्साहन भत्त्याकडे लक्ष लागले आहे. युनियन प अध्यक्षाची प्रतिक्रिया काय असेल? अंगणवाडी सेविका व मदतनीस अंगणवाडी संघटनाच्या युनियनच्या अध्यक्षांची प्रतिक्रिया काय असेल? शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील मिळून चार हजार अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी परिश्रम घेतले. त्यांना प्रति अर्ज पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ते देण्याचे शासनाने मान्य केले होते. त्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर आतापर्यंत पाचवे हप्ते, सहावा हप्ता झाला, परंतु पण त्यांच्यासाठी राबवलेल्या अंगणवाडी सेविकांना अजून प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. याकडे आम्ही सातत्याने प्रशासनाचे लक्ष वेधले आहेत, तरीसुद्धा अजूनपर्यंत कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही. तर बघा, जिल्हाध्यक्ष अंगणवाडी कर्मचारी या युनियन यांनी सरकारला इशारा देण्यात आला की लवकरात लवकर जो प्रोत्साहन भत्ता आहे लाडकी बहीणचा तो लवकरात लवकर देण्यात यावा असे मागणी होत आहे. कारण भरपूर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि आशा वर्कर यांनी भरपूर भरपूर मेहनत घेतली होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी, तर अजूनपर्यंत त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. तर लवकरात लवकर हे प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा. आणि काही जिल्ह्यामध्ये हे प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे, तर काही जिल्ह्यामध्ये हे संभाजीनगरचं आहेत. तर आपल्याला हे न्यूज आपण संभाजीनगरचे बघतोय, तर महाराष्ट्रामध्ये भरपूर जिल्हे बाकी आहेत, त्यांचे पेंडिंगला आहेत, त्यांना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. काही जिल्ह्यामध्ये प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे, परंतु काही महिलांना अजूनपर्यंत मिळाला नाही. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.